मित्रांनो, जय जिजाऊ. आजकाल विवाह जुळत नाहीत ही गोष्ट खरी असली तरी बरेच जण विवाह जुळविण्यासाठी काही करत सोशल मीडियाचा अनागोंदीनं करत असल्याचं दिसत आहे. विवाह जुळण्याचं प्रमाण कमी आणि फसवणूक जास्त होताना दिसते. मराठा लग्न अक्षदा हा कुठलाही व्यवसाय नाही हे वारंवार सांगत असताना बरेच जण आपल्या वर्गवारीमध्ये न बसणाऱ्या किंवा अनोळखी स्थळांना रिक्वेस्ट टाकत असतात. त्या रिक्वेस्टची पडताळणी केल्यानंतर तुम्हाला लग्न अक्षदाकडून व्हॉट्सअपला एक मेसेज येतो. हा मेसेज व्यवस्थित न वाचता तरी पण असं समज करून घेतात की लग्नासाठी होकार दिला. असं होत नसतं. लग्न हे नात्यागोत्यामध्ये ओळखीत आणि पूर्ण चौकशी केल्यावरच जुळतात. मुलाचा स्वभाव कसा, मुलीचा स्वभाव कसा असेल तर या गोष्टी तपासल्या जातात. लक्षात घ्या, हा एक माहितीसाठीचा प्लॅटफॉर्म आहे. विवाह संस्था किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून लग्न जोडण्याचं प्रमाण अगदीच नगण्य असतं. लग्नाची कुठली कुठली स्थळं आहेत याची माहिती मिळू शकते. कुठेही पैसे भरू नका, पैसे भरून लग्न जुळत नसतात. अनाथ आश्रमातील मुली, शिकलेल्या मुली या जाहिराती सर्व खोट्या असतात. आपल्याकडं मुलाचे किंवा मुलीचे लग्न होणार असेल तर त्यासाठी आपल्या जवळच्या मित्राचा, नातेवाईकांचा एक ब्रॉडकास्ट ग्रुप बनवा आणि त्यांना पंधरा दिवसातून एखादा बायोडाटा टाका. लग्नासाठी स्थळ शोधायला सांगा. लग्नासाठी एकमेकांच्या मध्यस्थ बना, दलाल नव्हे.